निम्न तापी प्रकल्पाच्या निधीतून एक रुपयाचा निधी देखील इतरत्र वर्ग होऊ देणार नाही, प्रसंगी आंदोलन उभारावे लागले तरी चालेल, असा स्पष्ट इशारा माजी मंत्री व विद्यमान आमदार अनिलदादा पाटील यांनी दिला आहे. निम्न तापी प्रकल्पाच्या निधीतून काही निधी खेडी भोकरी पुलाला देण्यात येणार असल्याची बातमी आल्यानंतर आमदार पाटील यांनी वरील इशारा दिला आहे. ते कृषी उत्पन्न समितीत आयोजित सर्वसाधारण सभेत बोलत होते. ते पुढे म्हणाले की पाडळसे धरणाच्या उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून अमळनेर तालुक्यातील 55,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. या 5 वर्षात शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोहोचणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. कदाचित हे महाराष्ट्रातील पहिले उदाहरण असेल, असेही ते यावेळी म्हणाले. ते पुढे म्हणाले की सभासद शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन बाजार समितीच्या विकासाचा लेखाजोखा मांडणे व शेतकरी सभासदांचा सन्मान करण्याचा भव्य सोहळा यशस्वी करण्याचे कार्य अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात प्रथमच होते आहे. हे कौतुकास्पद असल्याचे माजी मंत्री पाटील यांनी सांगितले. प्रास्ताविक सभापती अशोक पाटील यांनी केले. बाजार समितीला कर्जातून बाहेर काढून कोट्यावधींच्या शिलकीपर्यंत संचालक मंडळाने आणले असून पुढील काळात बाजार समितीवर कोणताही आर्थिक बोजा न पडू देता शेकडो गाळ्यांचे काम विकास कामांच्या माध्यमातून करून घेणार असल्याचे जाहीर केले. बाजार समितीत आर्थिकदृष्ट्या भक्कम करणे व सभासद शेतकऱ्यांना अधिक सुविधा उपलब्ध करून देणे यासाठी आम्ही सदैव कार्यरत आहोत, असे देखील सांगितले. सभेचे सूत्रसंचालन अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन रणजित शिंदे यांनी केले. अमळनेर तालुक्यातील उत्कृष्ट शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना कृषीरत्न पुरस्कार देऊन तर शेतकरी प्रश्नावरती लढणारे गावरान जागल्या सेनेचे लढवय्ये शेतकरी कार्यकर्ते यांचाही पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. प्रथमच उत्कृष्ट खरेदीदार, उत्कृष्ट आडतदार, उत्कृष्ट हमाल, उत्कृष्ट गुमास्ता, उत्कृष्ट कृषी उद्योजक आदी पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी उत्कृष्ट ग्राम विकासाचे काम करणाऱ्या गावांना आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार, शेतकऱ्यांना पतपुरवठा करणाऱ्या संस्थांना आदर्श विकास सोसायटी पुरस्कार तसेच आदर्श ग्रामसेवक व आदर्श गट सचिव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. MPSC परीक्षा पास करणारे रोहित भगवान कंखरे व शुभांगी भगवान कंखरे या भावंडांनाही यावेळी यशदीप पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तर उत्कृष्ट असे आदिवासी नृत्य पथकाचाही सन्मान स्मृतिचिन्ह देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. आभार प्रदर्शन उपसभापती सुरेश पाटील यांनी केले. या प्रसंगी मंचावर DDR Gautam Balsane यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर अनिल शिंदे, प्राध्यापक सुभाष पाटील, हिरालाल पाटील, डॉक्टर अशोक पाटील, भोजमल पाटील, समाधान धनगर, सौ सुषमा देसले, सौ पुष्पा पाटील, नितीन पाटील, भाईदास भिल, प्रकाश अमृतकार, ऋषभ पारेख, शरद पाटील आदी संचालकांसह माजी पंचायत समिती सभापती श्याम अहिरे, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट VR Patil, Anil Shisode, Shivajirao Patil, Mukhtar Khatik, Vinod Kadam, Imran Khatik, Balu Patil आदींसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या प्रसंगी शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या शिवव्याख्यानात बोलताना शिवव्याख्याते प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांनी जाती धर्मापलीकडे जाऊन रयतेचा विचार केला. शिवरायांच्या जनकल्याणाच्या व मानवतेच्या विचाराचा शत्रूनेही सन्मान केला, हे इतिहास सांगतो. मार्केट परिसरात नव्याने तयार केलेले गुमास्ता कट्टा तसेच व्यापारी भवनाचे लोकार्पण आणि शेतकरी प्रेरणा स्मारकाचे तसेच नवीन व्यापारी गाळ्याचे भूमिपूजन या प्रसंगी आमदार अनिल भाईदास पाटील, सौ जयश्री अनिल पाटील, सभापती अशोक पाटील, उपसभापती सुरेश पाटील व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव डॉक्टर उन्मेष राठोड व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोक पाटील यांनी उपस्थित शेतकरी व शेतकरी प्रतिनिधी यांनी बोलताना सांगितले की आम्ही सत्तेवर बसलो तेव्हा बाजार समितीवर कर्ज होते आणि आज बाजार समितीची 1.5 कोटींची मुदत ठेव असल्याचे सांगितले. तसेच शासनाकडे महसूल विभागाकडून 8 एकर जमिनीची मागणी केली आहे. तर मारवड येथील उपबाजार समितीची जागा अनेक वर्षांपासून वापराअभावी पडून आहे. तेथे काटेरी झाडे वाढतात. त्या ठिकाणी गोदाम बांधून कृषीमाल खरेदी विक्री केंद्र सुरू करावे, मंगल कार्यालय सुरू करावे, बी बियाणे खरेदी विक्री केंद्र सुरू करावे, उत्पन्न वाढेल अशा आशयाची मागणी शेतकऱ्यांनी केली. गणेश भांबरे यांनी बाजार समितीने कृषी प्रदर्शन भरवावे, त्यात सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक स्टॉल ठेवावेत, यामुळे बाजार समितीचे उत्पन्न वाढेल अशी सूचना केली. चौबारीचे त्र्यंबक बिभीषण पाटील यांनी बाजार समितीत माल ठेवण्यासाठी सोय करावी, उत्पन्न वाढेल, बाहेर गोडाऊनवर प्रति क्विंटल भाडे द्यावे लागते. तर गणेश पवार यांनी शेतकऱ्यांची बचत होण्यासाठी बाजार समितीने आवारातच शेतकऱ्यांसाठी बियाणे व औषधे दुकानं सुरू करावेत, दरवर्षी वार्षिक सभा घ्यावी अशी मागणी केली. वार्षिक सर्वसाधारण सभेस संचालक डॉक्टर अशोक पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, भोजमल पाटील, भाईदास भिल, सुषमा देसले, पुष्पा पाटील, हिरालाल पाटील, समाधान धनगर, नितीन पाटील, शरद पाटील, ऋषभ पारख, प्रकाश वाणी, सचिव डॉक्टर उन्मेष राठोड, उपसचिव अशोक वाघ, सहसचिव सुनील सोनवणे, लेखापाल योगेश महाजन, विकास सोसायटी प्रतिनिधी व ग्रामपंचायतचे प्रतिनिधी हजर होते. अमळनेर तालुक्यातील कापूस पारोळा व धरणगावच्या CCI केंद्रांवर विकला गेला तेव्हा काहीच अडचणी आल्या नाहीत. मात्र अमळनेरचे CCI केंद्र सुरू करताना अमळनेरचा कापूस खराब असल्याचा खोटा अहवाल कापूस महामंडळाने सादर केला. आम्ही संचालक मंडळाचे प्रयत्न फोल ठरले, आम्हाला अपयश आले अशी कबुली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्राध्यापक सुभाष पाटील यांनी बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत दिली.
शिवजयंतीनिमित्त अनेक वर्षानंतर बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा कार्यालयाच्या वरील सभागृहात घेण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी उपसभापती सुरेश पाटील हे होते. प्राध्यापक सुभाष पाटील यांनी CCI केंद्र सुरू न होण्यामागचे खरे कारण सांगितले की इतर केंद्रांवर 3 ते 5 किलो कट्टी क्विंटल मागे कापली जाते. आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी अमळनेरला कट्टी कापू देत नव्हतो, म्हणून महामंडळाने अमळनेरला केंद्र सुरू होऊ दिले नाही, असा खुलासा करून त्यांनी कापूस महामंडळाचा निषेध व्यक्त केला. शिवजयंतीनिमित्त शहरातील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात महाराजांच्या अर्धपुतळ्याचे पूजन व माल्यार्पण माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, परिवीक्षाधीन पोलीस निरीक्षक बारबोले, पोलीस निरीक्षक विकास देवरे, मुख्याधिकारी तुषार नेरकर, संजय चौधरी, अमळनेर पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत, अरुण पाटील व बांधकाम अभियंता दिगंबर वाघ, आरोग्य निरीक्षक संतोष बिराडे, महेश जोशी, प्रभाकर पाटील, साखरलाल महाजन, गोविंदा बाविस्कर यांसह श्री छत्रपती शिवाजी महाराज गार्डन ग्रुपचे सदस्य व नगर परिषद कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तत्पूर्वी नाट्यगृहातील छत्रपती शिवरायांच्या भव्य पुतळ्याचेही सामूहिक पूजन आमदार अनिल पाटील यांच्यासह अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सदस्यांनी मानवंदना दिली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अमळनेरकरांची मानाची सार्वजनिक शिवजयंती भव्य मिरवणूक व युवकांचे रक्तदान शिबिर या उपक्रमाने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. सामाजिक सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असणारा अमळनेर रक्तदान चळवळीत लौकिक मिळवलेला युवा मित्र परिवारातर्फे 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 ते 7 या वेळेत नाट्यगृह परिसरात युवकांचे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. मिरवणुकीत विविध पारंपरिक कला पथकांच्या सहभागाने आकर्षक ठरली. अमळनेर नगर परिषद हायस्कूलच्या मैदानातून सदर मिरवणुकीस मान्यवरांच्या हस्ते सुरुवात झाली. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी नेरकर व पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या हस्ते शिवपूजन करण्यात आले. सदर मिरवणुकीत Sayardevi Bora school, new vision English medium school या शाळकरी मुलांचे पथनाट्य व देखावा लक्षवेधी ठरला. तर रमाई लेझिम महिला पथक, वाडी संस्थांचे बालभजनी मंडळ, जीत स्टुडिओचे नृत्य, वृक्षवल्ली फाउंडेशन शिवप्रेमीचे लक्ष वेधून घेत होते. सदर मिरवणुकीतील भव्य असा शिवजयंतीचा देखावा व बाल शिवाजी सजवलेल्या ट्रॅक्टरवर आकर्षक ठरले.
मिरवणुकीत राज लाड यांच्याकडून लाडू वाटप करण्यात आले, तर भावेश जैन, सिद्धू चौधरी, योगेंद्र माळी व तुषार बाविस्कर यांच्याकडून शीतपेय लस्सी वाटप झाले. विजय मारुती मंदिराजवळ हनुमान चालिसा पठण करण्यात आले. माजी आमदार शिरीष चौधरी हे देखील शिवजयंती मिरवणुकीत सहभागी झाले. समारोप छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे करण्यात आला. यावेळी अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन रणजित शिंदे यांच्या परिवाराच्या वतीने सालाबादप्रमाणे शिवभक्तांसाठी शिवभंडारा आयोजित करण्यात आला होता. मिरवणुकीत सहभागी कलापथकांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यासाठी मंगळग्रह मंदिर संस्थान यांचे सहकार्य लाभले. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती.